कसब्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारार्थ रॅलीमध्ये खासदार अमोल कोल्हे सुद्धा आता सहभागी झालेत. दादा, काय सांगाल, विजयाची खात्री वाटते का यावेळी?
शंभर टक्के रवींद्रभाऊ धंगेकर माणूस एक नंबर आहे, त्यांचं काम एक नंबर आहे आणि त्यांचा ई व्ही एमवर नंबर सुद्धा एक आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या बरोबर कसब्यातले सुजाण मतदार नक्की राहतील आणि रवींद्रभाऊ धंगेकर पुन्हा एकदा दिमाखानं हा कसब्याचा वाघ पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेत जाईल याची मला खात्री आहे.
अ, उप- उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांची सभा झाली आणि टीका फक्त धंगेकरांवर करण्यात आली पूर्ण सभेत.
मला वाटतं गेल्या वेळी सगळी ताकद लावून सुद्धा रवींद्रभाऊ धंगेकरांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला ज्या पद्धतीने धूळ चारली ती जखम कदाचित devendrafadnavis यांच्या मनात अजूनही असावी आणि त्यामुळे त्यांना अशा पद्धतीनं टीकेचा आधार घ्यावा लागला असेल, कारण त्यांना सुद्धा कळून चुकलंय की महायुतीचं सरकार आता सत्तेत येणार नाही आणि त्यामुळेच त्यांनी स्वतः सांगितलं की ते काही मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही आहेत. याचं कारणच आहे की त्यांना कळून चुकलंय महायुतीचं सरकार काय आता येत नाही.
स- सगळेच जण म्हणतात की मी रेसमध्ये नाही, अजितदादा म्हणतात, काय चाललंय नाही?
कारण महायुतीच्या सगळ्याच नेत्यांना कळून चुकलंय. महाराष्ट्रानं निकाल घेतलेला आहे, महाराष्ट्रानं महाविकास आघाडीच्या पाठीमागं उभं राहण्याचा निकाल घेतलेला आहे. कारण ही जी भावना आहे ही सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, माता भगिनींच्या सुरक्षेसाठी ही महत्त्वाची बाब आहे आणि त्यासाठी महाविकास आघाडीला निवडून द्यायचा निकाल महाराष्ट्रानं घेतलाय आणि त्यामुळे महायुतीचे नेते घाईघाईने सांगायला लागलेत की आता आम्ही रेसमध्ये नाही.
अ, दादा, शेवटचा प्रश्न आहे, तीन उमेदवार असल्यामुळे मतांचं विभाजन होऊन कुठे फटका बसेल असं वाटतं किंवा मताधिक्य कमी होईल असं वाटतं?
म- पुण्यातले मतदार हे अत्यंत सुज्ञ आहेत, त्यातही कसब्यातले मतदार हे खूप सुज्ञ आहेत आणि त्यामुळे कसब्यातले मतदार हे मतांचं विभाजन होऊ देणार नाहीत आणि रवींद्रभाऊ धंगेकरांना प्रचंड मताधिक्याने विजयी करतील असा मला विश्वास आहे.
Thank you. आपण बघतोय की अमोल कोल्हे जे आहेत ते आता स्वतः विजयाची खात्री व्यक्त करताना पाहायला मिळतात. कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर हे कितीही अपक्ष उमेदवार असले किंवा तिरंगी लढत होणार असली तरीही मतांचं विभाजन कितीही झालं तरी सुद्धा जास्तीत जास्त मताधिक्याने रवींद्र धंगेकर विजयी होतील असं सांगताना पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म, ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.